ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये दामिनीने सगळा गेमच पलटलाय. कोर्टामध्ये डायरेक्ट तन्वी उर्फ प्रिया हिचे आणि रविराज यांचे DNA report सादर केलेत आणि काहीतरी भलतंच केसला वळण लागलंय. कुणालाही अपेक्षितच नाहीये असं अनपेक्षित वळण लागताच सगळा कोर्ट चपापला. महिपतला सुद्धा या सगळ्याचा काहीच अंदाज नाहीये. महिपत सुद्धा या सगळ्यामध्ये इतका गडबडलाय की त्याला मुळातच समजलेलं नाहीये की नक्की काय घडलंय आणि आता त्याला समजलं नाही की दामिनीने ही खेळी का खेळ. मुळातच रविराजांना सुद्धा झटका बसलाय. आपले DNA report या केसमध्ये दाखवून हिला काय सिद्ध करायचं आहे? आता हे सगळं सगळं दामिनीने का केलंय? प्रियाचे आणि आता रविराजांचे DNA report का कोर्टासमोर आणलेत? आणि त्या DNA report Priya ही रविराजांची मुलगीच नाही आणि त्यामागे काय कारण आहे आणि या सगळ्याचा या केससोबत काय संबंध आहे? ही केस आणि प्रिया यांची मुलगी नाही याचा खूप घनिष्ठ संबंध आहे आणि तो दामिनीने कोर्टासमोर कसा उलगडलाय आणि साक्षीला कसं निर्दोष सिद्ध केलंय, सिद्ध करण्याचा प्रयत्न केलाय, सगळं सगळं पाहूया. पण या सगळ्यामध्ये प्रियाचं तर नुकसान झालंय आणि DNA report सत्य समोर आल्यावरती काय घडलंय सगळं बघ. इकडे प्रियाच्या तोंडून सत्य म्हणजे त्या दिवशी जे काय घडलं हे सत्य दामिनी ऐकून प्रियाने मेसेज केलेला तिला समजलेलं असतं आणि अनेक अशी सत्य समजलेली असतात की ज्याच्यामुळे आता इकडे प्रियाने खूप मोठी गडबडी केलेली आहे. हे सगळं सत्य समजल्यामुळे मग आता इकडे दामिनी विचार करते की ही प्रिया अशी तशी बधणार नाहीये, आपल्याला काहीतरी उलटा गेम करायला पाहिजे. ती आता केसच्या आदल्या रात्री भर ती आता सगळे साक्षी पुरावे, प्रियाचं स्टेटमेंट किंवा जे काही फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडून आलेले सगळे सगळे आता पुरावे, हे सगळं सगळं ती आता पाहत असते. आणि ज्या वेळेला हे सगळं ती पाहते त्यावेळेला तिला अचानकपणे एका गोष्टीचं आता क्लू सापडतो. या सगळ्यामध्ये आता काहीतरी गडबड आहे आणि ही गडबड तिच्या लक्षात येते. तिने पाहिलेलं असतं की ज्या वेळेला महिपत शिकरे तिला इतकी धमकी देतोय तेव्हा ही मुलगी का घाबरलेली आहे? म्हणजे आता या मुलीने घाबरायचं कारणच काय? कारण ही तर मुळातच रविराज किल्लेदार यांची प्रतिष्ठित वकिलांची मुलगी. नाही नाही, काहीतरी अजून माझ्याकडून सुटतंय असं म्हणत दामिनी मध्यरात्री फोन लावते ती म्हणजे महिपत शिकरेला. महिपत शिकरेला तिने अजून एक काम सांगितलेलं असतं की पोलीस स्टेशनला येऊन लवकरात लवकर ज्या वेळेला त्या ठिकाणी ती लोकं आली होती पोलिसांची टीम, ती टीम कोणत्या वेळेला आली आणि त्यावेळेला कोणता करप्ट ऑफिसर त्याच्यामध्ये असेल तर त्याला पकड आणि सगळी माहिती मिळव असं म्हणत तिने महिपतला पाठवलेलं असतं पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला ज्या वेळेला आता इकडे महिपत येतो त्याचा तो करप्ट हवालदार भेटतो. हवालदाराकडून तो सगळी माहिती घेत असतो. बरं, हे सगळं करत असताना इकडे ताबडतोब लगेचच दामिनी त्याला कॉल करते. दामिनी कॉल करून महिपतला विचारते, मला तुला जे सत्य विचारायचं आहे त्याचं सगळं सगळं तू खरोखर मला सांगू शकशील का? यावरती आता इकडे सांगायला लागतो महिपत, हो मी सगळं खरं सांगू शकेन. महिपती म्हणतो, तुम्ही फक्त विचारा, मी तुमच्यापासून काहीही सत्य लपवून ठेवणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता दामिनी सांगायला लागते, ठीक आहे, मग मला सगळ्यात महत्त्वाचं सत्य सांगा, ती तन्वी किल्लेदार प्रिया मधुकर ती तुम्हाला इतकी का घाबरत होती? हे कारण कळल्याशिवाय मला आता बाकीच्या गोष्टी क्लिअर होणार नाहीत. यावर महिपत म्हणतो, म्हणजे ती माझ्या उपकाराखाली अडकलेली आहे. यावर दामिनी म्हणते, उपकार? कसले उपकार? यावर महिपत म्हणतो, हे जरासं एक वेगळंच प्रकरण आहे. असं म्हटल्यावरती मग आता दामिनी म्हणते, तेच काय प्रकरण आहे ना ते मला जाणून घ्यायचं आहे. मुळातच या प्रकरणाशी माझा आता काही संबंध नाही आहे, पण मला जोपर्यंत हे सत्य समजत नाही तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही आहे. काय सत्य आहे काय सत्य नाही आहे मला सगळं सांगा. मग महिपत सगळी घटना आणि त्यावेळेला दामिनीच्या डोक्यामध्ये खूप मोठी आता योजना येते. दामिनी या सगळ्यामध्ये आता सांगायला लागते की माझ्या हातात खूप मोठा पुरावा लागलाय असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे महिपत म्हणतो, म्हणजे काय? त्यावरती ती सांगते, ते काही नाहीये, पण तिने ना कोणत्या हॉस्पिटलमधून सिद्ध केलं होतं DNA report की ती रविराज किल्लेदार यांची मुलगी आहे ते. असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो, त्याच्याशी आपल्याला काय करायचं आहे? मला माहिती आहे, मीच ते रिपोर्ट मॅनेज केले आणि मीच तिकडे जाऊन ते रिपोर्ट बदलले होते. यावरती दामिनी सांगते, तुम्ही मला सांगू शकाल का? तुम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं असायला नाही पाहिजे. तुम्हाला केसमधून साक्षीला सोडवायचं आहे ना? यावरती आता इकडे सांगायला लागतो महिपत त्या हॉस्पिटलचं नाव. मग दामिनी तिची सूत्र हलवते आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी कोर्टातला सीन आपल्याला दाखवला जातो. कोर्टाच्या सीनमध्ये आता इकडे दामिनी सांगायला लागते, मला मुळातच या केसची सुरुवात करायची आहे ते सगळ्यात मोठा I witness Tanvi किल्लेदार उर्फ तन्वी सुभेदार उर्फ प्रिया मधुकर यांच्याकडून. असं म्हटल्यावरती दामिनी सांगायला लागते, मुळातच त्यांची कथा मला या कोर्टासमोर मांडायची आहे. यावरती जज साहेब म्हणतात, हे बघा मॅडम, त्याचा काही संबंध या केसची असेल तर नक्कीच तुम्ही ते मांडा, पण त्याचा केसशी संदर्भ नसताना हे सगळं करायची काही गरज आहे का? यावर दामिनी म्हणते, त्याचा सगळ्यात संदर्भ आहे. म्हणजे खरं तर मुळातच या केसच्या संदर्भात जे काही घडतंय ना ते सगळं सत्य इथूनच सुरू झालंय. प्रिया मधुकर उर्फ आता तन्वी किल्लेदार उर्फ तन्वी सुभेदार. यावरती मग आता अर्जुन ऑब्जेक्शन घेतो, मुळातच तुम्ही आता तन्वी किल्लेदार हिची साक्ष घेऊ शकता, पण हिच्यासाठी केस सुरू करणं किंवा हिची हिस्ट्री काढणं यात काय अर्थ आहे? यावरती दामिनी म्हणते, कळेल, मी जशी जशी केस उलगडत जाईन ना तसं तसं तुम्हाला याच्यातला अर्थ कळेल. मी प्रोसीड करू का? अर्जुन म्हणतो, ठीक आहे. आता प्रिया चपापते. प्रिया आता इकडे रविराजांना सांगायला की डॅडा, ही आता माझी कुंडली काय काढणार? यावरती रविया सांगायला लागतात, तू नको काळजी करूस बाळा. अगं ते काय माहितीये का, तू किती खरी आहेस हे तिला समजले ना, आणि त्यामुळे तुझ्या सच्चेपणाचा ती पुरावा देईल आणि तिकडे जाऊन ती सांगेल की ही किती खरं आहे मुलगी किंवा ही जेन्युअन आहे. त्याचं काहीतरी तिने आता स्टेटमेंट बनवलं असेल. मला दामिनीवरती विश्वास आहे. यावरती मग आता प्रिया म्हणते, पण बाबा, ही अडकवणार तर नाही ना मला कशात? यावरती आता इकडे रविराज म्हणतात, तूच तर तिच्यावरती विश्वास दाखवला होतास ना? प्रिया म्हणते, हो, पण तरी यावर आता महिपत हे बोलणं ऐकत असतो आणि महिपत विचार करतो, नाही नाही, काल या दामिनीबाईंनी सगळं ते DNA खोटं रिपोर्टचं सत्य समोर काढलंय, म्हणजे आता नक्की हिच्या डोक्यात तरी काय आहे? हिने जर का प्रियाला या सगळ्यामध्ये आता उलटं सुलटं हे काय केलं तर प्रकरण शेकणार तर नाही ना? नाही नाही, पण दामिनीबाईंवरती माझा विश्वास आहे. दामिनी बोलली, देव बोलला, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे तो विचार करत असतो आणि शांत बसतो. मग दामिनी तिची आता केस सुरू. दामिनी आता सांगायला लागते, मुळातच जी I witness असतं ते सगळ्यात महत्त्वाचं रोल प्ले करतं या सगळ्या प्रकरणामध्ये. पण आय विटनेसचं माहिती असणं आवश्यक आहे. तो I witness खरा आहे, तो I witness खोटा आहे, कितपत त्याच्यावरती आपण विश्वास ठेवू शकतो, हे सगळं सत्य माहिती असणं आवश्यक आहे ना. त्यामुळे मला असं वाटतं आपण आय विटनेसपासून सुरुवात करूया. मला या सगळ्यामध्ये आता अर्जुन सुभेदार यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. अर्जुनला कळत नाही की हिला मला काय विचारायचं आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते दामिनी, मला सगळ्यात महत्त्वाचं सांगा की तुमचं लग्न प्रिया मधुकर यांच्यासोबत ठरलं होतं. यावरती अर्जुन म्हणतो, याचा काय संदर्भ आहे? यावरती ती रविराजांना बोलवते, तुम्ही सांगा. रविराज म्हणतात, हो, माझी मुलगी आणि अर्जुन सुभेदार यांचं लग्न पाळण्यातच, म्हणजे पाळण्यात म्हणजे 5-6 वर्षाचं असताना ठरलं होतं. 5-6 वर्षाचं असताना ज्या वेळेला हे लग्न ठरलं त्याच्यानंतर माझी मुलगी हरवली. हरवल्यानंतर ज्या वेळेला ती परत भेटली त्यावेळेला आता इकडे ठरल्याप्रमाणे ते अर्जुनची आजी, म्हणजे आम्ही त्यांना पूर्णाई म्हणतो, पूर्णाईने या सगळ्यामध्ये आता सांगितलं की आपण हे लग्न करूया. पण अर्जुनने त्याच वेळेला सायली मधुकर म्हणजेच आता प्रियाच्याच तन्वीच्याच आश्रमामध्ये असणारी एक मुलगी तिच्यासोबत लग्न करून आला ऐन साखरपुड्याच्या वेळेला. त्यावरती मग आता दामिनी सांगते, हे खरं आहे अर्जुन सुभेदार? अर्जुन म्हणतो, हे जरी खरं असलं तरी याचा संदर्भ काय आहे? त्यावरती दामिनी सांगते, खूप मोठा संदर्भ. अर्जुन ऑब्जेक्शन घेतो. मला असं वाटतंय की दामिनीबाई केस ना उगाचच भरकटवतायत. त्या या सगळ्यामध्ये आता केस भरकटवण्याचा प्रयत्न करतायत आणि या सगळ्यामध्ये आता केस भरकटवत त्या पूर्णपणे आता वेळकाढूपणा करतायत. मला वाटतंय की हा वेळकाढूपणा आता करणं अजिबात गरजेचं नाहीये. त्यांनी हा वेळकाढूपणा करणं अजिबात बंद करावं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दामिनी सांगते, मी कळते ना, मी बोलतीये ना, मी बोलल्यावरती तुम्हाला कळेलच की मी वेळकाढूपणा करते की याच्यामध्ये तथ्य आहे. बघा, तुम्ही जर का शेवटलं तथ्य नाही निघालं ना तर मग मी तुमची माफी मागेन. काय म्हणताय? बरोबर? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, तुमचं काय असेल ते लवकरात लवकर उरका. असं म्हटल्यावरती मग दामिनी सांगते, असं कसं, मर्डरची केस आहे आणि त्याच्यामध्ये रविराज किल्लेदार यांची मुलगी इन्व्हॉल्व आहे, तर लवकर लवकर करून घाईघाईचं काम हे शैतानाचं काम असतं. मी सांगते ऐका ना. मी या सगळ्यामध्ये सांगते की मुळातच ज्या वेळेला प्रिया मधुकर म्हणजे ॲक्च्युली प्रिया मधुकर ह्या तन्वी सुभेदार बनल्या आणि या सगळ्यामध्ये तन्वी सुभेदार बनल्यानंतर त्या सगळ्यामध्ये खूप मोठा ट्विस्ट आला. म्हणजे आधी खून झाला आणि नंतर त्या तन्वी सुभेदार बनल्या. या सगळ्यामध्ये खूप मोठं कनेक्शन, ते कनेक्शन दाखवण्याच्या आधी मला कोर्टाला हे दाखवायचं आहे की हे तुम्ही एकदा पाहून घ्या. असं म्हटल्यावर ती कोर्टासमोर ती आता ते सादर करते आणि ती सादर करून ते सांगते, हे आहेत तन्वी किल्लेदार आणि आता रविराज किल्लेदार यांचे DNA report. असं म्हटल्यावरती मग आता कोर्टामध्ये एकच खळबळ माजते की डीएनए रिपोर्टचं काय आहे? त्यावरती ती सांगते, ज्या हॉस्पिटलमधून रविराज किल्लेदार यांनी आता डीएनए रिपोर्ट घेतले होते त्याच हॉस्पिटलमधून मी ओरिजिनल डीएनए रिपोर्ट. रविराजांना कळतच नाही की मुळात या सगळ्यामध्ये आता हे सगळं काय चाललंय. त्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, दामिनी, याचा काय अर्थ आहे? दामिनी म्हणते, सांगते मी. आता इकडे स्वतः महिपतच गडबडतो, म्हणजे ह्या दामिनीबाईंना काय सिद्ध करायचं आहे? ही आता माझ्या उरावरती बसणार की काय? माझ्या बाजूने केस लढते की कुणाच्या बाजूने? त्या इकडे चैतन्य म्हणतो, काय रे अर्जुन, ही केस तर पूर्णपणे पलटलेलीच आहे. अर्जुन म्हणतो, मलाच कळत नाही की हे डीएनए रिपोर्ट दाखवून काय सिद्ध करायचंय दामिनीला. त्यावरती चैतन्य म्हणतो, हिला फक्त टाइमपास करायचा आहे का? यावरती आता इकडे लगेचच अर्जुन म्हणायला लागतो, थांब, आपण आधी बघूया, चल लवकर, काय आहे ते बघायला पाहिजे, हिच्या डोक्यात काय चालले आहे ते. असं म्हटल्यावरती आता इकडे रिपोर्ट ज्यावेळी जज साहेबांच्या हातात येतात तेव्हा जज साहेब म्हणतात, दामिनी देशमुख, तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे? हे रिपोर्ट तर निगेटिव्ह आहेत, म्हणजे याच्यामध्ये आता काय सिद्ध होतंय की ती त्यांची मुलगी नाही आहे? यावर दामिनी सांगते, एक्झॅक्टली मला हेच सांगायचं आहे. आधी या सगळ्यामध्ये खून झाला, हा खून झाल्यानंतर मग या सगळ्यामध्ये आता प्रिया मधुकर यांनी आल्या होत्या, त्या म्हणजे माझे अशील महिपत शिकरे यांच्याकडे. महिपत शिकरे यांच्याकडे त्या आल्या आणि त्यांनी सांगितलं की तुम्हीच विलासला मारलेलं आहे. महिपत शिकरे म्हटले, काय? मला ह्याच्यातलं काहीच माहीत नाही आहे. महिपत शिकरेंना मी नंतर कोर्टात बोलवेन, आधी मी जे काही सांगते ते कोर्टाने ऐकून घ्यावं. आणि ती सांगते, महिपत शिकरेंकडे ती आली, ती आली आणि सांगायला लागलं की तुम्हीच ना तिकडे आला होतात ना, तुम्हाला आमचा आश्रम हवं होतं, त्यामुळे आता मी कोर्टामध्ये अशी साक्ष देणार आहे की तुम्ही आणि तुमच्या मुलीने हे कारस्थान केलं. महिपत शिकरे खूप घाबरले आणि या सगळ्यामध्ये महिपत शिकरे गयावया करायला लागले की हे बघ, आम्हाला ती जमीन हवी होती, पण या सगळ्यामध्ये आम्ही काही त्यांना मारलेलं नाहीये. यावरती मग आता सांगायला लागते दामिनी, पण त्याच वेळेला ती म्हटली, मग या बदल्यामध्ये तुम्ही मला काहीतरी द्या. त्यावरती आता इकडे मला मला सगळ्यामध्ये तुम्ही आता रविराज किल्लेदारची मुलगी म्हणून पाठवा. महिपत म्हटले की हे कसं शक्य आहे? यावरती ती म्हटली, ते काही माहीत नाही आहे, माझ्याकडे बाकीचे पुरावे आहेत, मी आता तिकडून सगळं ते डॉक्युमेंट्स वगैरे चोरलेत आश्रमातून, बाकी सगळं डीएनए रिपोर्टचं वगैरे तुम्ही मॅनेज करा. आता माझे महिपत शिकरे अशील या सगळ्यात अडकले आणि महिपत शिकरे आणि यांनी पूर्णपणे आता लगेचच तिच्यासमोर सरेंडर केलं, कारण अगोदर ते पूर्णपणे या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना धमकी देऊन अडकले होते. मधुभाऊंना धमकी देऊन ते अडकले होते आणि त्यामुळे त्यांनी मधुभाऊंना धमकी देण्याचं कारणच हे होतं की त्यांना आता या सगळ्यामध्ये ती जमीन हवी होती, पण मारामारीपर्यंत त्यांना काही करायचं नव्हतं. आणि या सगळ्यामध्ये आता मधुकर पाटील यांनी साक्षीचं नाव घेतल्यामुळे आता इकडे प्रियाला बरोबर संधीच मिळाली आणि तिने महिपत शिकरे यांना ब्लॅकमेल करायला सुरुवात. मला महिपत शिकरेंना कोर्टासमोर बोलवायचं आहे. महिपत सांगतो, हो हो, जे दामिनी मॅडम बोलतायत तेच खरं आहे. आता मात्र आता केस पूर्णपणे पलटी झालेली असते आणि त्यावरती इकडे आता जज साहेब म्हणतात, हे सगळं काय चाललंय, म्हणजे या केसचा याच्याशी तरीसुद्धा काय संबंध? दामिनी म्हणते, म्हणजे याचा संदर्भ असा आहे की प्रिया मधुकर हिनी स्वतःच्या फायद्यासाठी मधुभाऊंनी जो खोटा आरोप आता साक्षी शिकरे यांच्यावरती केला तो आरोप धरूनच त्या आता कोर्टात साक्ष द्यायला येणार होत्या आणि त्या माझ्या अशिलाला महिपत शिकरेंना म्हणाल्या की जर का तुम्ही मला तन्वी म्हणून हे करण्यासाठी मदत केली तर मी ही साक्ष पलटेन, जी खरीच साक्ष आहे. पण तरीसुद्धा ती ब्लॅकमेल करायला लागली आणि महिपत शिकरे यांच्याकडून वेळोवेळी पैसे घ्यायला लागली. त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत असं म्हणत खोटे नाटे जे काही पुरावे महिपतकडून पैसे घेतलेले असतात आणि खरे पण पुरावे, कारण साक्षीने तिला वेळोवेळी पैसे दिलेले हे सगळे असतात आणि ते सगळे पुरावे अर्जुनकडे असतात. अर्जुनला कोर्टामध्ये बरंच काही सादर करायचं असतं, पण दामिनीने त्याची हवाच काढून टाकलेली असते. अर्जुनला CCTV footage दाखवायचं असतं की या दोघी मैत्रिणी आहेत, पण दामिनीने आधीच सिद्ध केलेलं असतं की या दोघी भेटायच्या, पण ते सगळं ब्लॅकमेल करायची तन्वी किल्लेदार. तन्वी किल्लेदारने ब्लॅकमेल करून यांच्याकडून खूप सारे पैसे घेतले आणि ती मुळातच रविराज किल्लेदार यांची मुलगी. या गोष्टी सिद्ध झाल्यावरती प्रियाच्या पायाखालची जमीन हादरते. काय बोलताय तुम्ही अण्णा सर, अण्णा सर बोला ना. यावरती तो म्हणतो, बघितलं अण्णा सर बोलते मला ही, म्हणजे ही याच्या आधी मला ओळखत होती की नाही? लगेच महिपत शिकरे आता बाजू आपल्या ताब्यात घेतो आणि अण्णा अण्णा सर, अण्णा सर कोण बोलू शकतं, मला काही अण्णा सर बोलेल, म्हणजेच याचा अर्थ हा आहे की ही मला ओळखते. ओळखल्यावरती ही या सगळ्यामध्ये आता मला बरोबर हे करते. रविराजांना कळतच नाही की हे रिपोर्ट का खोटे. त्यावरती महिपत शिकरे सांगतो, हो त्या डॉक्टरला बोलवा, मी स्वतः सांगितलं होतं की हे रिपोर्ट तुम्ही खोटे करून द्या, कारण हिने मला धमकी दिली होती. असं म्हणत केसचा पूर्णपणे रूख बदललेला असतो. आता या सगळ्यामध्ये जज साहेब काय निर्णय घेणार, रविराज याच्यावरती विश्वास ठेवणार का, हे येणाऱ्या भागातच.